नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधं सिंपल माझं सकाळचं रुटीन शेअर केलं. रुटीन शेअर केलं म्हणजे साधे सिंपल तुम्हाला एक आमच्या इथे मार्केटमध्ये लाईट कशाला लावलं आहे, तर आमच्या इथे मार्केटमध्ये ना पुरी भाजी मिळते. तर पुरीच्या ऐवजी मी चपाती बनवणार आहे आणि पण बटाट्याची भाजी मात्र तशी बनवणार आहे, एकदम छानपैकी साधी सिंपल पण खायला एकदम टेस्टी. थोडाही वेळ न घालवता मी तुम्हाला व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहून घ्या. आणि तोपर्यंत आम्ही करतो दुसरी कामं. चला, काय शेपटीवाला शेपटी. तर आमचे दोघे इथे बसलेत आणि दादाला माझ्या कोडिंगला टाकलं आहे. कोडिंग म्हणजे कम्प्युटरमध्येच एक ते ॲप वगैरे बनवायचं, त्याच्यासाठी टाकलं आहे त्याला. आणि याला पण दुसऱ्या याच्यामध्ये टाकलं आहे. आणि दोघे बसलेत आता, आराम करतात जरा. एक्झाम तर झाल्या त्यांच्या आता. आणि चला, माऊ पण आमचा इथे बसला आहे. बाहेर ऊन पडलं आहे मस्त आणि माऊ बसला इथे. आणि हे दोघे, हा मोठा, हा छोटा आणि हा सर्वात छोटा पोरगा माझा. हा माझा सर्वात छोटा पोरगा आहे, हा माझा लाडका एक नंबर आहे ना बा. हा लाडका आहे माझा, तू नाही लाडका, हा माझा लाडका आहे ना बा. हा माझा लाडका भाव आहे. बघ कसा गर्द आहे माझ्या माऊचा. म्हणजे माऊचे गाल आहेत माझ्या. हां, तर इथे मी पहिला भात बनवून घेतला आहे, बासमती म्हणजे फॉर्च्यूनचे असतात ना ते बनवून घेतले. तर ह्याचा मी फ्राय भात बनवणार आहे मुलांसाठी, त्यांना, कारण मुलांना खूप आवडतो फोडणीचा भात, साधा आणि सिंपल. तर ह्याच्यामध्ये ना कांदा टोमॅटो काहीच नाही, साधा सिंपल आपला कांदा लसूण मसाला, जिरं मोहरी हळद पावडर, बस एवढंच. कांदा लसूण मसाला असला की त्याच्यामध्ये काही म्हणजे दुसरं काही लागतच नाही, मस्तच होतं, त्याची टेस्ट एकदम भारीच लागते, एक नंबर. तर बस कढीपत्ता ॲड केला आहे आणि भात मी थंड करून घेतला आहे आणि तो ॲड करायचा आपल्याला, आणि चवीपुरतं मीठ.
तर बघू शकता असा साधा सिंपल असा फ्राय भात बनवून घेतला आहे आणि माझ्या मुलांना असाच आवडतो बिना कांदा लसूणचा. तर आता हा मी त्यांना देते. आणि त्याच्यानंतर मग बटाटे मी उकडून घेतले, छोटेवाले बेबी बटाटे असतात ना ते उकडून घेतलेले आहेत. तर त्याच्या अगोदर चहा वगैरे मस्तपैकी पिऊन घेते. आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे बनवायची. तर फ्रीज बघू शकता मस्तपैकी टापटीप आहे. आणि हे गावठी भाजी असतात ना आपल्या त्या त्या तर आणि थंडीतून छान लागतात हे. आळूवडीची पानं वगैरे भाजीपाला चांगला आणून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं म्हणजे गरजेला कसं पटकन काहीही बनवू शकतो आपण. तर या चहा आणि टोस्ट खायला आणि मस्त टोस्ट आणि चहा आणि सकाळ सकाळ थंडीतून गरम गरम चहा आणि काहीतरी खायला असलं सोबत की छान वाटतं, जरा बरं वाटतं. तर बटाटे बघा मी असे सोलून घेतलेत, छोटेवाले बटाटे चांगले लागतात ते. आणि नुसतेच फ्राय करून ना हळद आणि मीठ लावून पण छान लागतात, मुलांना द्यायचे छान आवड म्हणजे मुलं कसे आवडीने खातात. तर आता हे चांगले मी स्मॅश करून घेते, जसं आपण बटाट्याची भाजी बनवतो ना, वडा म्हणजे वडे बनवतो आपण बटाटे वडे, त्याच्यासाठी तसे स्मॅश करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर बघा कढईमध्ये तेल ॲड करायचं. त्याच्या तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी, तुम्हाला पाहिजे तर कढीपत्ता वगैरे ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर पुढे मी सांगते तुम्हाला काय काय लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला आपल्याला जेवढं आपण तिखट सहन करू शकतो तेवढं ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर कलरसाठी थोडी, आणि त्याच्यानंतर हळद पावडर, पाहिजे तर गरम मसाला ॲड करू शकता, साधा मसाला असेल तर, आणि हा मसाला असेल तर मग काय प्रश्नच नाही. आणि पाणी ॲड करायचं आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग जे बटाटे आपण स्मॅश करून ठेवले होते ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि वरतून तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये धनिया पावडर पण ॲड करू शकता, म्हणजे पूर्ण कड वगैरे येऊन झाल्याच्यानंतर. आणि मिक्स करून मग झाकण ठेवून थोडा वेळ शिजून घ्यायचे. बटाटे शिजलेलेच असतात आपले, पण ते कसे मसाले पूर्ण शोषून घेण्यापुरते तेवढे आपण उकळी येऊन घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये आता टाकायचे आहेत टमाटो, म्हणजे कसं थोडंसं आंबट आणि तिखट अशी भाजी छान लागते. तर बघा तुम्हाला ही साधी सिंपल आवडते का भाजी? बस झाली आपली साधी सिंपल भाजी. उकळी आली चांगली की, तर बघू शकता चांगले उकळी आले. आणि आता चपात्या करून घेणार आहे मी, छोट्यावाल्या चपात्या एकदम फुलके टाईप असतात ना तशा चपात्या करून घेणार आहे की आपला मस्तपैकी एकदम स्पेशल असं बटाट्याची भाजी आणि फुलके तयार आहे. त्याच्याऐवजी तुम्ही पुरी पण बनवू शकता.
मस्तपैकी बटाट्याची भाजी, रस्सा भाजी म्हणजे गाड्या असतात ना आपल्या मार्केटमध्ये, तिथे अशा मिळतात बघा, अशी भाजी मिळते. आणि चपातीच्या ऐवजी पुरी मिळते. पुरी आणि बटाट्याची भाजी फेमस आहे, 25 रुपयाला प्लेट मिळते. तर अशीच सेम बनते, फक्त मसाला फक्त दुसरा असतो आणि मी वापरला आहे कांदा लसूण मसाला, फेवरेट एकदम. तर बनवत असाल तुम्ही पण बिना कांदा आणि बिना लसूण वगैरे सगळं फक्त मसाल्यामध्ये बनवलेली साधे आणि सिंपल पण चवीला एक नंबर लागते. तर नक्की ट्राय करा तुम्ही. आणि आता आम्ही आमचा सकाळचा नाश्ता एन्जॉय करतो.
ठीक आहे, 1 2 3 कर.
सकाळची कामं झाली, कपडे वगैरे धुवून झाले, झाडांना पाणी. आता इथे ना रात्रीच्या शेणी लावते, शेणी असतात ना आपल्या गावच्या त्या. आणि त्याच्यानंतर आता टेबल वगैरे पुसायचं आहे, आता अजून साफसफाई करायची, अजून लादी फक्त राहिली माझी. आणि कामं वगैरे कपडे वगैरे सगळं झालं, फक्त लादी राहिले. आणि नाश्त्याला तर बघितले तुम्ही, साधे आणि सिंपल मी बटाट्याची भाजी बनवली आणि चपात्या म्हणजे एकदम छोट्यावाल्या चपात्या बनवल्या. तर भाजी नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा मग, किंवा बनवत पण असाल तुम्ही. आणि बस आता माझी तयारी चालू आहे पुढच्या कामांची. तर असाच छोटासा व्लॉग बनवला होता, कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि नवीन असाल तर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करा. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.